विठ्ठल विठ्ठल. आळंदी क्षेत्रामध्ये निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर महाराज, सोपानदेव, मुक्ताबाई ही लहान लहान बालक आळंदीमध्ये राहत आहेत. तेव्हा त्या लहान लहान बालकांना आळंदीतली लोक इन्कार करायचे, इन्कार. ए संन्यासाच्या कार्ट्यांना आळंदीमध्ये अजिबात फिरायचं नाही असं जानकर मंडळी म्हणावं. लहान लहान मुलाने त्यांच्या अंगावर चिखल फेकावा, खडे मारावेत, त्रास ह्या लहान लहान बालकाला दिला. का दिला? संन्यासाची बालक आहेत म्हणून सर्व आळंदीतले कर्मठ लोक या लहान लहान बालकांचा इन्कार करायचे, त्रास द्यायचे. आळंदीमध्ये मधुकरीलाही फिरून देत नसत. असे हैराण झालेले बालक, त्यांना कोणीही आश्रय देत नव्हतं व कोणीही आश्रय देत नव्हतं. मग त्यांना आश्रय कुणी दिला व? सुतार या कुळामध्ये भोजलिंग बाबा होते. भोजलिंग, त्यांचं नाव काय आहे? भोजलिंग. त्या भोजलिंग बाबाने आपल्या स्वतःच्या मुलाप्रमाणे निवृत्तीनाथांना, ज्ञानेश्वर माऊलींना, सोपानरायांना, मुक्ताबाईंना आश्रय दिला. आपल्या मुलाप्रमाणेच त्यांचे लाड कौतुक केले. कुणी केले व? भोजलिंग बाबा राऊत असं त्यांचं आडनाव आहे. विठ्ठल विठ्ठल. ते भोजलिंग बाबा हृदयी कळवळा वैष्णवांचा, त्यांच्या अंतकरणामध्ये वैष्णवाविषयी काय होता? कळवळा होता. तेव्हा ते भोजलिंग बाबा त्या लहान बालकांना सांभाळ करायचे, सांभाळत होते त्यांना. पण तेच भोजलिंग बाबा पंढरीचे निष्ठावंत वारकरी होते. तेव्हा त्याच समकालीन असणारे जगद्गुरु तुकोबारायांचे पूर्वज विश्वंभर बाबा, यांचीही पंढरीची वारी होती. पण ते विश्वंभर बाबा देहूवरून आळंदीला येत होते आणि आळंदीतून काही वारकरी मंडळी त्यांच्या बरोबर मिळायचे आणि पंढरपूरला जायचे, अशी त्यांची वारी चालू होती. पण एका दिवस विश्वंभर बाबा आणि भोजलिंग बाबा इत्यादी वारकरी मंडळी इंद्रायणीमध्ये स्नान करून सिद्धेश्वराच्या मंदिरामध्ये त्या आवारामध्ये त्या प्रांगणामध्ये पूजा अर्चा चालू होती. ऐका थोडं लक्ष देऊन बसा. आता जिथे जागा मिळेल ना तिथं बसा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
सिद्धेश्वराच्या मंदिराच्या त्या पवित्र प्रांगणामध्ये ही वारकरी मंडळींची पूजा अर्चा चालू होती. कोणाची चालू होती हो? विश्वंभर बाबा, भोजलिंग बाबा चर्चा चालू होती. काय चर्चा चालू होती? पंढरपूरला जायची. तेव्हा सर्व वारकरी मंडळी त्या सिद्धेश्वराच्या प्रांगणामध्ये बसलेले आहेत. तेथे ज्ञानेश्वर माऊली, निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताबाई दर्शनाला आले. आल्यानंतर भोजलिंग बाबांना विचारणा केली, का हो बाबा, तुम्ही सर्व एकत्रित जमून बसलेला आहात, पूजा अर्चा चाललेली आहे, चर्चा चाललेली आहे, कशाची चर्चा चालली हो, असं विचारलं ज्ञानराज माऊलींनी. तेव्हा भोजलिंग बाबा म्हटले, माऊली, भक्त पुंडलिकरायांच्या मात्या पित्याच्या सेवेच्या प्रीतार्थ वैकुंठाधीश भगवान परमात्मा पंढरीला आलेला आहे. तो विटेवर उभा आहे आणि भक्तांना दर्शन देण्यासाठी तो उभा आहे. पण यापूर्वी त्या भगवान परमात्म्याचं जर दर्शन करायचं म्हटलं तर तपाचे सायास करावं लागत होते, मात्र आता ते नाही लागत. साक्षात वैकुंठच पंढरपूर नामक गावामध्ये विराजमान झालेला आहे. विठाला. तेव्हा त्या विठुरायाच्या दर्शनाला आम्ही वारीला जात आहोत. म्हणे काय आहे तेथे? तेथे पवित्र अशी चंद्रभागा हे तीर्थ आहे. आणि काय आहे हो त्या वळवंटामध्ये?
भक्त पुंडलिकरायांचं दर्शन आहे. आणि काय आहे त्या वाळवंटामध्ये? चंद्रभागे स्नान विधी तो हरी कथा. ते त्या विधी काय आहे? चंद्रभागे स्नान आहे, पुंडलिकरायाचं दर्शन आहे, नगर प्रदक्षिण आहे, पांडुरंग परमात्म्याचं दर्शन आहे आणि बालभक्त नामदेवरायांचं कीर्तन त्या वाळवंटामध्ये श्रवण करायला मिळत आहे. माऊली, योगाच्या माध्यमातून तुम्ही जो आत्मानंद उपभोगत आहात तोच आत्मानंद कीर्तनाच्या माध्यमातून बालभक्त नामदेवरायांच्या मुखातून आम्हाला तो उपभोगायला मिळतो. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
असं भोजलिंग बाबांच्या मुखातून माऊली श्रुत झाल्यानंतर माऊलीच्याही अंतःकरणामध्ये इच्छा निर्माण झाली. काही इच्छा निर्माण झाली? माझ्या देवीची आवडी, माझ्या देवीची आवडी, पंढरपुरा नेईला गुढी, पंढरपुरा नेईला गुढी, पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले,
पंढरपुरा
मन रंगले. माऊलीच्या अंतःकरणामध्ये इच्छेचा उदय झाला. माझ्या जेवेचे आवडी पंढरपुरा नेहिला गुढी, पंढरपुरा नेहिला गुढी, पांडुरंगी मन रंगले, पांडुरंगी मन रंगले. विश्वंभर बाबांच्या मुखातून माऊलींनी त्या पंढरपूरचं वर्णन केल्यानंतर माऊलीच्या अंतःकरणामध्ये आपण पंढरीला गेलं पाहिजे असा विचार उदयास आला. तेव्हा माऊली म्हणतात, का हो विश्वंभर बाबा, तुम्ही प्रत्येक वेळेस पंढरपूरला जात आहात, अनेक वर्षापासून जात आहात, आम्ही तुमच्या बरोबर आलं तर चालेल का? विश्वंभर बाबा इत्यादी वारकरी मंडळी म्हणले, माऊली पंढरपूरला येण्याची इच्छा व्यक्त करतात ना, घ्या त्यांना आपल्याबरोबर. तेव्हा माऊली ही पंढरपूरला त्या वारकरी मंडळीबरोबर विठोबा रखुमाई जे जे विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जे जे विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई जे जे विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. असं भजन करत करत या वारकरी समवेत ज्ञानेश्वर माऊली, निवृत्तीनाथ, सोपान काका, मुक्ताबाई हे लहान लहान बालक त्या वारकरी मंडळीबरोबर चालत चालत भजन करत आहेत. पंढरपूरला पोहोचले आणि पंढरपूरला पोहोचल्यानंतर चंद्रभागे स्नान केलेलं आहे, पुंडलिकरायाचं दर्शन घेतलं, नगर प्रदक्षिणा आणि पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घेतलं. पांडुरंग परमात्म्याला पाहिलं ना माऊलीनी पाहिल्यानंतर माऊलीच्या मुखातून उद्गार निघाले, योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजनी, तो म्या देखिला साजनी. योगिया दुर्लभ, योग्यांना त्याचं दर्शन दुर्लभ आहे. तो मात्र आज म्या तो विटेवर भगवान परमात्मा पाहिला. अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या त्यासे, बाप रखुमादेवर खून बांधली कैसी. माऊलीला आनंद झाला, सर्व या संत मंडळींना आनंद झाला. आणि सगळं विधी आटपल्यानंतर नामदेवरायांच्या कीर्तनाची नियुक्ती चंद्रभागेच्या वळवंटामध्ये झाली आली आहे. आणि नामदेवरायाच्या कीर्तनामध्ये नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग. नामदेवरायांच्या कीर्तनामध्ये मोठा रंग आलेला आहे. संत भार पंढरीत कीर्तनाचा गजर होतो, ते असे देव उभा. असा आनंद त्या कीर्तनामध्ये माऊलींना मिळाल्यानंतर ही सर्व मंडळी समाधानी झाले आणि विधी आटपून परत आळंदी गावाला आलेले आहे.